नमस्ते फ्रेंड्स, तर आज भाजीला काय बनवायचा हा प्रश्न सर्वांनाच पडतो. चला तर मग अगदी झटपट आणि कमी वेळात बनणारी ही गावरान पद्धतीची valachya shenganchi bhaji कशी बनवायची ते बघूयात. तर ती भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा वरणभातासोबतही खाऊ शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात आधी मी कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेत आहे. तर यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि हा कूट भाजलेल्या शेंगदाण्यांचाच टाकायचा आहे, त्याने छान अशी चव भाजीला येणार आहे. तर अशा पद्धतीने शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता ह्या शेंगदाण्यांचा मी जाडसर कूट करून घेत आहे. अग तर अगदी मिक्सरला लावून बारीक कूट करायचा नाही, तर अशा प्रकारे बत्त्याचा वापर करून आपण हा कूट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे थोडासा जाडसर कूट करायचा आहे, जेणेकरून भाजी खाताना आपल्याला दाताखाली हे शेंगदाण्याचे तुकडे येणार आहेत, त्यामुळे भाजीची चव छानच लागणार आहे. तर अशा प्रकारे हा कूट मी करून घेतलेला आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी कढईत तेल टाकून घेतलं आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी मी लोखंडी पॅनचा वापर करणार आहे. तर अशा प्रकारे तेल तापलं की त्यात आपण मोहरी टाकायची आहे, त्याचप्रमाणे जिरंही टाकायचं आहे. जिरा आणि मोहरी छान फुलू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जिरा आणि मोहरी फुलली की त्यात मी बारीक कापून घेतलेला लसूण टाकून घेत आहे. एक पाच सहा पाकळ्या आपण लसणाच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि याची छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे. हे छान असं कलर बदलेपर्यंत परतायचं आहे. नंतर त्यात एक कांदा बारीक कापून टाकून घ्यायचा आहे आणि तोही कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कांदा छान असा परतला गेलेला आहे. तर अशा प्रकारे कांदा परतून झाला की नंतर त्यात मी valachya shenga छान अशा धुवून टाकून घेत आहे. तर valachya shenga तुम्ही तुमच्या अंदाजानुसार लहान मोठ्या तुकड्यांमध्ये त्या करायच्या आहेत आणि त्या अशा प्रकारे तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. ह्या अशा परतून झाल्या की त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे मीठ टाकून झालं की पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावर झाकण ठेवून ते छान अशा दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. तर हे झाकण ठेवताना लक्षात ठेवायचं आहे की ह्या झाकणामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून खाली या शेंगा जळणार नाहीत. तर अशा प्रकारे ह्या शेंगा दोन ते तीन मिनिट आपण छान अशा वाफवून घेतलेल्या आहे, जेणेकरून त्या साठ टक्के शिजलेल्या आहेत. आणि पुन्हा एकदा मी त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेत आहे. नंतर त्यात मी हळद टाकत आहे, त्याचप्रमाणे धनेपूड टाकून घेत आहे आणि लाल तिखट टाकत आहे आणि एक चमचा मी काळा मसालाही टाकून घेत आहे. तर ह्या तर ह्या भाजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर तर त्यावर मी थोडंसं पाणी शिंपडून घेत आहे, जेणेकरून हा मसाला जळणार नाही आणि शेंगाही व्यवस्थित अशा शिजणार आहे. पाणी शिंपडून झाल्यानंतर छान असं आपण ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे मिक्स झालेलं आहे आणि मी पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवून घेत आहे आणि त्यात पाणी टाकूनच ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात मस्त अशी वाफ या भाजीला भरलेली आहे आणि ही भाजी छान अशी शिजलेली आहे. अशा प्रकारे भाजी ऐंशी ते नव्वद टक्के शिजली की त्यात आपण दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि तोही मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याने हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एक दोन मिनिट झाकण ठेवून याची वाफ भरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्त अशी झटपट ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.